नमस्कार, Rupa's Cooking Paradise तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत.
आज आपण रेस्टॉरंट सारखं शाही पनीर घरच्या घरी बनवणार आहोत. तर या रेसिपीमध्ये जे शाही पनीरची जी ग्रेव्ही असते ती एकदम मखमली आणि सॉफ्ट अशी असते. तर या ग्रेव्हीला अगदी छान असा एकसंधपणा किंवा थिकनेस येण्यासाठी काय करायचं, प्रॉपर टेक्स्चर कसं आणायचं ते सगळं व्हिडिओमध्ये डिटेल सांगितलेलं आहे. तर रेसिपी आवडली तर व्हिडिओला एक लाईक जरूर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलवरती क्लिक करा. तर आपण रेसिपी सुरू करूयात. तर पहिले आपण ग्रेव्हीचा बेस बनवून घेतोय. त्याच्यासाठी आपण इथं घालणार आहोत एक चमचा तेल, नंतर त्याच्यामध्ये घालायचं आहे दोन चमचे बटर. आता बटर चांगलं वितळू द्यायचं आहे. तर बटर थोडंसं जास्तच वापरलं जातं कारण हे शाही पनीर आहे म्हणून. आता बटर वितळलं की याच्यामध्ये एक चमचा जिरे घालायचे, नंतर एक तमालपत्र घालायचं आहे, नंतर एक इंच दालचिनीचा तुकडा घातला, एक मोठी वेलची किंवा मसाला वेलची घालायची, नंतर चार हिरवी वेलची किंवा छोटी वेलची, दोन लवंगा घातल्या आणि तीन ते चार मिरे घालायचे आहेत. एक इंच आलं बारीक कट करून घातलेलं आहे आणि सात ते आठ लसूण पाकळ्या घातल्या, दोन ते तीन हिरव्या मिरच्या घातल्या आणि दोन मीडियम आकाराचे कांदे उभे कट करून घातलेले आहेत. आता हे आपल्याला सगळं एक दोन मिनटं चांगलं परतून घ्यायचं आहे. आता हे हलकासा कांदा भाजला गेला की याच्यामध्ये आपण चार ते पाच बेडगी मिरची घालणार आहोत. तर चार ते पाच बेडगी मिरची किंवा मग काश्मीरी लाल मिरची घातल्यानंतरही थोडंसं परतून घ्यायचं. नंतर वीस ते बावीस काजू घालायचे. आता हे मिश्रण चार ते पाच मिनटं चांगलं परतून घ्यायचं आहे. कांदा चांगला ट्रान्सलुसंट झाला पाहिजे इथं. आता याच्यानंतर चार टोमॅटो मी इथं बिया काढून बारीक कट करून घेतलेले आहेत, ते घालून घ्यायचे आहेत. आणि टोमॅटो चांगला मऊ होईपर्यंत एक पाच मिनटं चांगला परतून घ्यायचा मीडियम गॅसवरती. आता हे सगळं चांगलं व्यवस्थित परतलं गेलेलं आहे. आता याच्यामध्ये गरम पाणी घालायचं, नंतर चवीप्रमाणे मीठ घालून घ्यायचं आहे आणि याला मिक्स करून छान अशी उकळी आणायची आहे. तर पाणी घातल्यामुळं काय होतं, टोमॅटो आणि कांदा जो आहे तो एकदम सॉफ्ट असा होतो. तर जो टोमॅटो आहे तो अगदी व्यवस्थित शिजला पाहिजे म्हणून झाकण ठेवायचं आणि आठ ते दहा मिनटं याला चांगला आपल्याला शिजू द्यायचं आहे. तर कमी गॅसवर ठेवून दिलं होतं. इथं दहा मिनटानंतर आपण उघडून बघूयात आणि बघू शकता टोमॅटोही चांगला शिजला गेला आहे, एकदम सॉफ्ट झालेला आहे. आता हे आपण बाजूला ठेवून अगदी व्यवस्थित पूर्ण थंड करून घेऊयात.
तर इथं हे मिश्रण पूर्ण थंड झालं आहे. आता याच्यामध्ये जो दालचिनीचा तुकडा घातलेला तो काढून घ्यायचा आहे. नंतर मसाला वेलची जी आहे तीही काढून घ्यायची बाजूला आणि तमालपत्रही काढून घ्यायचं आहे, कारण याचा जो अर्क आहे तो आता सगळा पाण्यामध्ये किंवा या पूर्ण मिश्रणामध्ये उतरला गेला आहे, त्याच्यामुळे हे बाजूला काढून टाकायचं. आणि हे उरलेलं जे मिश्रण आहे ते सगळं आपल्याला आता मिक्सरच्या भांड्यामध्ये घालायचं आहे आणि थोडंसं पाणी घालायचं आणि याची छान एकदम बारीक अशी फाईन पेस्ट करून घ्यायची आहे. इथं मी हे दोन बॅचेसमध्ये बारीक करून घेणार आहे. तर तुम्ही इथं बघू शकता अगदी बारीक अशी पेस्ट बनवून घेतलेली आहे मी. पण आपल्याला मखमली ग्रेव्ही पाहिजे, म्हणजे एकदम सॉफ्ट पाहिजे, म्हणून एक भांडं घ्यायचं, त्याच्यावरती गाळणी ठेवायची आणि त्याच्यामध्ये हे जे बारीक केलेलं मिश्रण आहे ते ओतून घ्यायचं आहे. आणि असं स्पॅच्युलाने हलवत हलवत छान असं याला गाळून घ्यायचं. म्हणजे मग काय होतं, मसाल्याचे जे पदार्थ आपण घातलेले आहेत त्याच्यामध्ये त्याचे जे तुकडे राहतात ते वरती राहतात सगळे आणि खाली सॉफ्ट आणि मखमली अशी ग्रेव्ही आपल्याला भेटते. तर इथं मी छान असं याला बारीक करून गाळून घेतलेलं आहे. हे वरचं जे आहे ते डिस्कार्ड करून टाकून देऊ शकता तुम्ही, कारण अर्क जो आहे तो सगळा याच्यामध्ये उतरला गेलेला आहे. तर इथं आपला शाही पनीरचा ग्रेव्हीचा जो बेस आहे तो तयार झालेला आहे, एकदम सॉफ्ट आणि मखमली असा आहे. आता आपण फोडणी करायला घेऊयात. तर फोडणीसाठी कढईमध्ये एक चमचा तेल घालायचं पहिले, नंतर दोन चमचे बटर घालून घ्यायचं आहे. तर तेल पहिले घालायचं म्हणजे मग बटर जळत नाही. नंतर त्याच्यामध्ये अर्धा चमचा जिरे घातले, अर्धा चमचा आल्याचे बारीक तुकडे करून घातलेले आहेत, दोन हिरव्या मिरच्या घातल्या कट करून. आता हे मिनिटभर चांगलं परतून घ्यायचं आहे. याच्यानंतर याच्यामध्ये पाव चमचा हळद घालायची, दोन चमचे लाल तिखट घातलेला आहे, काश्मीरी रेड चिली पावडर, नंतर दोन चमचे धणेपूड घातली, एक चमचा जिरेपूड घातलेली आहे आणि छान असं याला मिक्स करायचं आहे आणि एक मिनिटभर मंद आचेवर याला परतून घ्यायचं. नंतर जो ग्रेव्हीचा बेस बनवलेला आहे तो याच्यामध्ये घालून घ्यायचा आहे. तर सगळा मी याच्यामध्ये घालून घेतला. आता स्पॅच्युलाने व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं याला. चांगलं मिक्स करून झालं की कन्सिस्टन्सी चेक करायची आणि याच्यामध्ये गरम पाणी घालून घ्यायचं आहे. तर इथं ज्या भांड्यामध्ये ग्रेव्ही बेस होता त्याच भांड्यामध्ये मी थोडंसं पाणी घातलं, गरम पाणी, आणि ते या ग्रेव्हीमध्ये घालून घेतलेलं आहे. आता ही ग्रेव्ही बघू शकता, याला छान अशी उकळी आलेली आहे. आता या स्टेजला याच्यामध्ये चार ते पाच चमचे मी फ्रेश क्रीम घातलेली आहे. तर काही काही जण काय करतात, फोडणी देताना दह्याचा वापर करतात, तर मी इथं दह्याचा वापर केलेला नाही आहे, त्याच्यामुळं इथं फ्रेश क्रीम थोडीशी जास्त प्रमाणात वापरलेली आहे. तर चार ते पाच चमचे घातलेली आहे फ्रेश क्रीम, त्याच्यामुळं ग्रेव्हीला जे सॉफ्टनेस किंवा जे टेक्स्चर असतं हॉटेलमध्ये आपण खातो तेव्हा तसं टेक्स्चर यायला मदत होते. तर एकदम सॉफ्ट आणि स्मूद आणि क्रीमी अशी ग्रेव्ही बनते.
तर इथं छान असं सॉफ्टनेस आलेला आहे ग्रेव्हीला, एकदम क्रीमी दिसतीये. तुम्ही बघू शकता टेक्स्चर अगदी परफेक्ट आहे. आता वरून कसुरी मेथी घातली, नंतर बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घ्यायची आणि सगळं व्यवस्थित अगदी मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथं बघू शकता एकदम परफेक्ट ग्रेव्ही झालेली आहे. आता एक चमचा साखर घातलेली आहे, याच्याऐवजी तुम्ही मधही घालू शकता याच्यामध्ये, आणि चिमूटभर मीठ घालायचं. तर मीठ घालताना चव बघून नंतरच घाला, कारण आपण ग्रेव्ही बेस बनवतानाही सुरुवातीला कांद्यामध्ये मीठ घातलं होतं. तर आता इथं छान उकळी आलेली आहे. तर उकळी आल्यानंतर कधी कधी काय होतं, ग्रेव्ही थोडीशी घट्ट होते, तर तुम्ही टेक्स्चर चेक करा त्याचं किंवा कन्सिस्टन्सी चेक करा आणि मग हवं तर थोडंसं गरम पाणी घालू शकता इथं. तर इथं मला हे अगदी परफेक्ट कन्सिस्टन्सी वाटतीये. आता याच्यामध्ये पनीर घालून घेऊयात. तर अर्धा किलो पनीर घेतलेलं आहे आणि ते असं डायमंड शेपमध्ये मी कट करून घेतलेलं आहे. तुम्ही इथं स्क्वेअर करू शकता किंवा मग ट्रायंगल शेपमध्येही कट करू शकता. तर दिसायला छान दिसतं म्हणून थोड्याशा वेगळ्या शेपमध्ये मी कट केलेलं आहे. ते सगळं पनीर आपण याच्यामध्ये घालणार आहोत. तर शाही पनीरला पनीर तळून घालायची गरज नाही आहे, पनीर फक्त कट करायचं आणि असंच घालायचं आहे, म्हणजे ते खाताना सॉफ्ट लागतं, कारण याची ग्रेव्ही पण सॉफ्ट असते आणि पनीरही सॉफ्टच पाहिजे याला. तर आता याला छान असं वरून मस्त कसुरी मेथी थोडीशी भुरभुरलेली आहे, चिमूटभर गरम मसाला वरून टाकलेला आहे. आता पनीर घातल्यानंतर याला एक दोन ते तीन मिनटं चांगली उकळी आणायची आहे. खूप जास्त वेळ उकळवायचं नाही, नाहीतर मग पनीर जे आहे ते चिवट होतं. तर इथं आपलं रेस्टॉरंट सारखं शाही पनीर तयार झालेलं आहे. ग्रेव्हीचं टेक्स्चरही एकदम परफेक्ट आलेलं आहे, एकदम सॉफ्ट आणि स्मूथ झालेलं आहे. तर आता हे आपण सर्व करूयात. तर हे शाही पनीर तुम्ही तंदुरी रोटी, नान किंवा मग चपातीसोबतही सर्व करू शकता. तर घरच्या घरी असं रेस्टॉरंट स्टाईल शाही पनीर नक्की बनवून पहा. रेसिपी आवडली तर कमेंट बॉक्समध्ये छान असं नक्की लिहा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करून तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत नक्की शेअर करा. तसंच चॅनेलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलवरती क्लिक करा, म्हणजे अशा छान छान रेसिपीज तुम्हाला लगेच पाहता येतील. तसंच तुम्हाला इथून पुढं कसल्या प्रकारच्या रेसिपीज बघायला आवडतील तेही कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तर भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये अशाच एखाद्या छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय.